जीव जायचाच असेल तर तो कसाही जातोच. काळानं गाठायचं ठरवलं तर त्यातून काही सुटका नाही. काही ना काही निमित्त येतं आणि नियती आपला डाव साधते. घाटकोपरच्या दुर्घटनेत सचिन यादव नावाच्या युवकाला असंच काळानं गाठलं. घाटकोपरच्या होर्डिंग दुर्घटनेत सचिन यादव या तरुणाचा करुण अंत झाला. दीड वर्षापासून छेडानगर परिसरातील पेट्रोल पंपावर कामावर असणारा सचिन होर्डिंग कोसळण्याच्या अगदी दहा मिनिटेच आधी तिथे आला होता आणि त्याला जीव गमवावा लागला. सचिनच्या आयुष्यातील ती शेवटची दहा मिनिटं हादरवणारी आहेत. कामावर येण्याची वेळ आणि अपघाताची वेळ जुळून आली. तिथेच वीस वर्षांच्या सचिनचा दुर्दैवी अंत झाला. सोमवारी दुपारी पावसाचे ढग जणू काही मृत्यूच घेऊन आले होते. पावसानं मुंबईची दाणादाण उडाली होती. कुठे पाऊस, कुठे वारा, कुठे धुळीचं वादळ, सारं काही हादरवणारं घडत होतं. साठ किलोमीटर वेगानं वाहणाऱ्या धुळीच्या वादळाचा मोठा तडाखा बसला. घाटकोपरमधील पेट्रोल पंपावर जणू मृत्यूच कोसळला. सोसाट्याच्या वाऱ्यानं छेडानगर परिसरात पेट्रोल पंपावर महाकाय होर्डिंग कोसळलं आणि चौदा जण जागीच ठार झाले. या घटनेनं फक्त चौदा जणांचा जीवच गेला नाही, तर चौदा कुटुंब हादरून गेलेत. सचिन यादव हा पेट्रोल पंपावर कामावर होता. सचिनची सोमवारची सेकंड शिफ्ट होती. नेहमीप्रमाणे तो कामावर रुजू झाला. काम सुरू करून जेमतेम दहा मिनिटं झाली होती, पण अगदी दहा मिनिटात परिसरातील शंभर ते एकशे वीस फूट उंच होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळला. जर सचिन दहा मिनिटांनंतर कामावर आला असता तर तो कदाचित आज तो जिवंत असता. सचिन कामावर आल्यानं त्याचा सहकारी घरी गेला आणि थोडक्यात वाचला, पण सचिनला मृत्यूनं गाठलं. महाकाय होर्डिंगखाली जवळपास शंभर लोक दबली होती. त्यातील चौदा जणांना आपला जीव गमवावा लागला तर अनेक जण जखमी झालेत. त्यात सचिनही चिरला गेला. सचिन अगदी वीस बावीस वर्षांचा. दोन वर्षापूर्वी त्याचं लग्न झालेलं. सचिनला चार महिन्याचं बाळ आहे. सचिनच्या कुटुंबियांवर तर दुःखाचा डोंगर कोसळलाच आहे. कुटुंबात सचिन घरात एकटाच कमावता होता. त्याच्यावर संपूर्ण कुटुंबाचा भार होता. त्याच्या अशा अचानक जाण्यानं कुटुंबाचा आधार निघून गेला आहे.